एन टी एनं लावलेला हा जो निकाल आहे, या निकालाविरुद्ध संपूर्ण देशभरातून आक्षेप घेण्यात येत आहे. एक तर तुम्ही चौदा तारखेचा निकाल चार तारखेला एवढ्या घाई गडबडीत कशामुळे लावला, हा हीच प्रश्नाची सुई सध्या एन टी एकडे आहे. दुसरं, बोनस मार्क विद्यार्थ्यांना, सोळाशे विद्यार्थ्यांना तुम्ही बोनस मार्क का दिले, कशाच्या धर्तीवर दिले? तुम्ही जर कॅटच्या परीक्षेच्या धर्तीवर दिले असाल तर ती एक ऑनलाईन एक्झाम आहे. तुम्ही ऑफलाईन एक्झामला कोणते निकष लावून ते एक्स्ट्रा मार्क दिले, ज्याचा बेनिफिट एका स्पेसिफिक वर्गालाच झालेला आहे, सोळाशे मुलांना. मग पूर्ण देशभरामध्ये असे बरेच विद्यार्थी आहेत, त्यांनासुद्धा लेट पेपर भेटलेला आहे. मग त्यांना त्यांच्यावर हा अन्याय का, की त्यांनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवला नाही म्हणून त्यांचं नुकसान करायचं? महाराष्ट्रातले किंबहुना संभाजीनगरमधले असे खूप सफरर विद्यार्थी आहेत की सहाशे पंधरा मार्कांना मागच्या वर्षी जिथे वीस हजार रँक असायचा तिथे त्या विद्यार्थ्याचा रँक साठ हजारावर गेलेला आहे, म्हणजे चाळीस हजारांनी रँक पुढे गेलेला आहे. म्हणून त्या विद्यार्थ्यांना दोन ते तीन वर्ष प्रचंड मेहनत घेऊन अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये तयारी करून तो विद्यार्थी आज जर मेडिकलला लागण्याचे स्वप्न त्याचं पूर्ण होणार होतं आणि ते स्वप्न तुमच्या चुकांमुळे जर पूर्ण होत नसेल तर याला संपूर्णतः एन टी ए जबाबदार आहे. एन टी ए दरवर्षी काही ना काही घोळ ह्या परीक्षांमध्ये करत असतं. जो जेव्हापासून एन टी एकडे एक्झाम आलेली आहे दरवर्षी प्रश्नांमध्ये चुका निघतात. अहो, तुम्ही वर्षभरामध्ये दोनशे प्रश्न नीट काढू शकत नाहीत. तुम्हाला फक्त दोनशे प्रश्न ॲक्युरेट आणि चांगले व्यवस्थित आन्सर असलेले काढता येत नाही. तुम्ही विद्यार्थ्यांच्या आयुष्यासोबत खेळताय. विद्यार्थी पूर्ण भारतभरातून संपूर्ण ताकदीने शंभर टक्के देऊन सगळा पैसा पणाला लावून अकरावी बारावीची परीक्षा देतात, नीटची जेईची परीक्षा देतात आणि ह्या परीक्षांबाबत नेहमी दरवर्षी तुमचे काही ना काही घोटाळे असतात. आणि आजचा हा जो या वर्षीचा नीट दोन हजार चोवीसचा निकालाचा हा सगळ्यात मोठा स्कॅम आहे. विद्यार्थ्यांना यामध्ये, अ, विद्यार्थ्यांना यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय मिळण्यासाठी साकार पी सी एम बी प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांसाठी उभं राहणार आहे आणि याच्या विरोधात आवाज उठवणार आहे. माझं नाव यशवंत चव्हाण, साकार P C M B director.